चालू आहे.
नमस्कार, कसे आहात सर्व? चला आता मी live आलेली आहे, टाइम भेटलेला आहे मला आता. तर आता आपला मार्गशीर्ष गुरुवार वगैरे चालू आहेत. तर मी बनवले आहे हे बघा छोल्याची भाजी आणि हे भटुरे. सुरतमध्ये हे छोले भटुरे फेमस आहेत. तर हे बघा हे ब भटुरे आहेत, मैद्याचे बनवलेले आहेत मी. बघा छानपैकी असे फुललेले आहेत भटुरे आपले. तुमचे आहेत का उपवास वगैरे मार्गशीर्षचे? हे बघा इकडे छोल्याची भाजी बनवलेली आहे. हे बघा अशी लाटून घ्यायची आहे. मैदा मी घेतलेला आहे. छानपैकी असा मळून अर्धा तास असा गोल करायचं नाही, असे लांब लांब बनवायचं आहे. हे बघा असे तेलामध्ये सोडायचे. हे बघा हे बघा छोले फुगलेला आहे. तर हे कसे छोले कसे गरम असल्यावरतीच खायला मजा येते, थंड झाल्यावरती ते एकदम हे होतात,
असं खाली सोड ना, खाली एकदम वरच्यावर कसे राहतात, खाली जाऊ दे ना एकदम.
खाली नाही करत असं
जाय पाहिजे असं खाली.
असं असं.
हम्म.
बघा छोल्या मस्तपैकी असा फुगलेला आहे. छोले भटुऱ्यांचा बेत केलेला आहे मी. थोडासा पीठ लावून घ्यायचा आहे आपल्याला. बोला काय तुमचं जेवण वगैरे झालं का? आता वाजलेले आहेत नऊ. तर आम्ही कामावरून येऊन असे बनवतो. बघा असे बनवायचे. छानपैकी असा भटुरे फुगलेला आहे. Thanks. अशीच हे करत जा कमेंट वगैरे, म्हणजे आम्हाला समजेल कुठून आमची व्हिडिओ वगैरे बघताय ते तुम्ही. बघा असे जाड जाड घेतल्याने म्हणजे कसे छास मुलग्याने छास मुलग्याने घेऊन आलेला आहे. तर छास पण ह्याच्यावरती आपण छोले भटुरे खाता तेव्हा छास प्यायला पाहिजे. छास असला की मजा येते जेवण करायला. चला आता आपण जेवण जेवण करूया. तर चला तुम्हाला दाखवते आता जेवणाचं. हे बघा, छोल्याची भाजी बनवलेली आहे रस्सवाली मस्तपैकी. चला, छानपैकी असे झालेले आहेत. तर चला या जेवायला सर्वांनी.
नाही, आम्हाला जेवण नाही पुरणार.
छोले कसे झाले ते पण सांगा तुम्ही.
तुम्ही जेवायला आले तर आम्हाला जेवण नाही पुरणार, तुम्ही येऊन खा.
मात्र टाक पाहिजे.